चियप्पारा धबधबा. हा धबधबा केरळ या राज्यात आहे आणि जिल्हा इडुक्की. इडुक्कीमधील नेत्रदीपक धबधबे चियप्पारा सात स्तरांमध्ये कोसळतात, तर वरारा त्याच्या हिरवाईने आणि समृद्ध जैविकतेने मंत्रमुग्ध करतात. केरळमध्ये इडुक्की जिल्ह्यातील नेरियामंगलम आणि आदिमाली दरम्यान असलेले चियप्पारा आणि वरारा धबधबे एकमेकांच्या जवळ असल्याने एकत्र येतात. दक्षिण भारतातील मुन्नार या हिल स्टेशनला जाणाऱ्या पर्यटकांसाठी हे एक लोकप्रिय थांबा आहे. धबधब्यांच्या सभोवतालचा परिसर दुर्मिळ प्रजातींच्या वनस्पती आणि प्राण्यांचे घर आहे, ज्यामुळे ते इको टुरिझम डेस्टिनेशन म्हणून नियुक्त केले गेले. वरारा धबधबा एक निसर्गरम्य ठिकाण जवळील वरारा धबधबा चियप्पाराला त्याच्या स्वतःच्या हिरवळीने विलक्षण असे.